आणि ताईंनी सांगितलं तर मी मामाला सांगायला गेलो, चला मा आमदार आहेत, आपल्या आमदारला मंजुरी त्यांना सांगावं म्हणून गेले. मी गेल्यानंतर मी म्हणलं मामा मला असं असं जयंत पाटलांनी ताईंनी सांगितले आणि मी तुम्हाला बी काढावं घालावं करून मी हे सांगतोय. असं दोन्ही हात वर केलं. महारुद्र पाटील माझ्या आनंदच कोणाला द्यावा नाही. आणि वहिनी फक्त आम्ही पंचवीस फूट चाललो असेल. अमोल शेट्टी आहे कुठं तरी, कुठे गेलं नेमकं मोक्या टायमाला. अमोल शेट्टी सांगितलं महारुद्र पाटील या माणसाच्या पोटात पाप आलं आणि तुम्हाला ती पत्र मिळणार नाही. आमचं दोन तीन हेल्पटाचा उपवासात आम्ही गेलो. शेवटी शिवाजीराव गर्जे आणि आदित्य नरवडे मध्ये स्पष्ट सांगितलं, महारुद्र पाटील तुम्हाला भरणे मामाचा विरोध आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला पत्र मिळणार नाही. दुसरं त्या वहिनी सांगतो, आमच्या गावामध्ये माझ्या बोटी चालत्या इथं चालायच्या. आता हे बघा तुकाराम बी इथं आहे समोरच, आता खरं खोटं समोरासमोर. तर ह्यांनी आम्हाला नाही माहिती म्हणून त्याचा तिथं माझ्या विरोधातल्या एका विरोधातल्या माझ्या बरोबरच असणाऱ्या माणसाला, पण माझ्या बोटी चालल्या त्यांची बोट नव्हती, त्या माणसाला लायसन दिलं. आणि लायसन दिल्यानंतर वकील साहेब आम्हाला कळालं तर माझ्या बोटी दहा बारा वर्षापासून चालत्या, म्हणजे लायसन कोणाला द्या, पण तुम्ही त्या बोटीतनं फिरून आलाय, आमदार फिरून आले चार वेळा त्यातनं, तरी मला नाही लायसन, आणि त्यांची बोट बी नव्हती तर त्यांना लायसन. आणि ही सगळी परिस्थिती झाल्यानंतर मी ताईंपाशी लई कडाकडा केली. मग ताईंनी जयंत पाटलांना सांगितलं की जयंत पाटलांनी लगेच जयशीला फोन केला, हे भरणे कोण म्हणला पाटील साहेब मध्ये की माझ्या खात्यामध्ये डावडाडवळ करणार. आणि मी मग मात्र त्याच्यामुळं तुकारामचा सुद्धा माझ्यावर माझ्याकडून अन्याय झाला. मला गॅस सिद्ध नाही का गणपती, त्या टेंडरमध्ये जेवढ्या कोटी लायसन होती सगळी जयंत पाटलांनी रद्द करून टाकली. म्हणून सर माझ्या बोटी चालले आणि आम्हाला दूर लोटण्याचं काम केलं आणि परत महारुद्र पाटलांना बदनाम करायचं काम केलं. पण मी आज सगळ्यांना सर्व उपस्थित सगळी पदाधिकारी मला सुद्धा महारुद्र पाटील म्हणतात नाही भरल्याला पंचवीस हजारच्या जास्त मतांनी जर पाडलं नाही तर महारुद्र पाटील नाव परत ठेवणार नाही. हे आता सहा महिने कसा येतो ते बघतो. अरे इतकं सोपं नाही महारुद्र पाटलांनी वीस पंचवीस वर्ष आम्ही हर्षवर्धन पाटलाची पंगा घेतला. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांची सभा महारुद्र पाटलांनी उधळली. राजू शेट्टीला इंदापूर कारखान्यावर महारुद्र पाटलांनी बसवलं. हर्षवर्धन पाटलाची जनरल मिटिंग महारुद्र पाटलांनी उधळली. जेव्हा ही वातावरण इंदापूर तालुक्यामध्ये तयार झालं तेव्हा हा इंदापूर तालुक्यामध्ये आमदार पाचशे पोलीस सुद्धा जाईल वहिनी त्या दिवशी मुख्यमंत्री सभा आम्ही उधळली. त्या दिवशी पन्नास लोकांना इथल्या पकडून संध्याकाळी आत ठेवलं होतं आणि आम्हाला सकाळी आम्हाला ताब्यात घेतलं. पण आम्ही स्पष्ट सांगितलं होतं, साहेब एस पी साहेब होते मला वाटतं कोणतरी, आणि अशोक पवार इथं पी आय होती, ते म्हणजे तुम्ही काय करणार?